त्या डिपार्टमेंटचे मंत्री जेव्हा कारभार सांभाळतील त्यावेळेला त्यांनी माझ्याबरोबर मीटिंग ठेवलेली आहे आणि मी गण फडणवीस साहेबांना गणवेशाच्या संदर्भात काय झालं सांगितलं सगळं, त्यांना तो पटलं. आता जे ब्रीफिंग करायला अधिकारी येतात त्यांनी काय सांगितलं असेल मला माहिती नाही. एक तर गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला थेट शाळा हे करत होते त्यावेळेला ते पॉलिएस्टरचे कपडे घेत होते. पॉलिएस्टरच्या कपड्यांनी शरीराला खाज येते, शरीरावर पुरळ उठतो आणि त्याच्यामुळे पॉलिएस्टरचे कपडे खूप स्वस्त मिळतात, परंतु ते मुलांना हानिकारक असतात. हा भाग क्रमांक एक आहे. दुसरं असं आहे की आम्ही ज्यावेळेला कपडे खरेदी करतो, एक गोष्ट त्याच्यामध्ये चुकलेली आहे की एकच व्हेंडरसाठी जाहिरात माझ्या डिपार्टमेंटने काढली. ज्याला आम्ही पुस्तकं छापतो त्याला आमची पुस्तकं ही महाराष्ट्रामधल्या भारतातल्या ज्या फॅक्टरीज आहेत सगळ्या चार पाच मोठ्या ज्या मिल्स आहेत त्यांच्याकडून आमचा कागद येतो. तर एका मिलला आम्ही कधी ऑर्डर देत नाही, कारण एवढी मोठी ऑर्डर एक मिल पूर्ण करू शकत नाही. दुसरं गोष्ट आहे की ज्याला पुस्तकं आमची प्रिंटिंग होत असतात त्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या एजन्सीज इथे प्रिंटिंगचं काम करत असतात. त्याच्यामुळे हाच निकष हा ड्रेसला सुद्धा लावायला लागेल. एकच सप्लायर निवडण्याऐवजी जर सहा सप्लायर सहा डिव्हिजनसाठी निवडले तर त्यांना वेळेमध्ये जाईल. त्याच्यानंतर पहिल्यांदाच महिला आर्थिक विकास महामंडळाने हे काम केलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला त्यांचा अनुभव नव्हता. तिसरी गोष्ट, स्काउट अँड गाईड आम्ही कंपल्सरी केलेला आहे. स्काउटने आयत्या वेळेला आपल्या ड्रेसचा कलर चेंज केला. आम्हाला स्काय ब्ल्यू पुढल्या वर्षीपासून येणार म्हणून सांगितलं आणि त्यांनी स्टील ग्रे कलर हे केला आणि त्याच्यामुळे प्रोडक्शन थांबवायला लागलं. पुन्हा एवढ्या कपड्याची निर्मिती पुन्हा करायला लागली. यांना काय माहिती असतं? अधिकारी नव्याने आलेले असतात, त्यांना काही माहिती नसतं, त्यांना कशामध्ये इंटरेस्ट नसतो. त्यांना एकच माहिती असतं की या ठिकाणी पोचलं नाही तर काय करा, त्यांना देऊन टाका. आणि शूज अँड सॉक्स मी दिले मुलांना, सगळे शूज अँड सॉक्स खाली खरेदी करण्याचे अधिकार दिले. का दिले? त्याच्यामध्ये काय होऊ शकत नाही, सॉक्स हा सॉक्स सारखाच मिळणार. काय ब्लॅक कलरचा शूज हा ब्लॅक कलरचा शूज मिळणार, तो कुठल्याही कंपनीचा घेतला तरी तो टिकणार. परंतु ड्रेसच्या बाबतीत तसं नाही आहे.